नमस्कार, मी रिया रुपेश पवार महाळंगेकर आणि आपण पाहत आहात Dahanu Mitra news नेटवर्कच्या काही ठळक आणि महत्त्वाच्या घडामोडी. बोर्डी येथे चिकू फेस्टिवलचे आयोजन. रुरल एंटरप्रुनर वेलफेअर फाउंडेशनमार्फत बोर्डी येथे दिनांक 8 ते 9 फेब्रुवारी 2025 रोजी चिकू फेस्टिवलचे आयोजन करण्यात आले होते. शेती, ग्रामीण उद्योजकता आणि समृद्ध ग्रामीण संस्कृती यांची नाळ जोडणारा हे उत्कृष्ट असा कार्यक्रम म्हणजेच फेस्टिवलचे आयोजन बोर्डी येथे यशस्वीरित्या करण्यात आले. चिकू फळे, चिकूवर आधारित विविध खाद्यपदार्थ, नृत्य आणि विविध अंगी कलाकारांचा कार्यक्रम, वारली चित्रकला आणि स्थानिक पारंपरिक साहित्य अशी उत्तम रेलचेल याचा पर्यटकांनी आनंद घेतला. चिकूला मिळालेली GI मानांकन, सातपाटी येथील सिल्वर पापलेट आणि मधाचे गाव म्हणून प्रसिद्ध असणारे घोलवड हे यावर्षीच्या चिकू महोत्सवाचे विशेष आकर्षण ठरले. चिकू बागेतील तंबू निवासाचा अनुभव, सागरी अवकाशीय दर्शन हे यंदाच्या 11व्या चिकू महोत्सवाचे वैशिष्ट्य होते. चिकू महोत्सवाला पर्यटकांनी उत्तम असा प्रतिसाद दिला. अशाच नवनवीन बातम्यांसाठी पाहत रहा Dahanu Mitra news network.
नमस्कार, मी अस्मिता लोले. आपण पाहत आहात Dahanu Mitra news network. आज आम्ही आलेलो आहोत चिकू फेस्टिवलमध्ये, म्हणजेच बोर्डीला. चला तर मग पाहूया काय अवस्था आहे चिकू फेस्टिवलची. तर आता मी एंट्री केलेली आहे चिकू फेस्टिवल बोर्डीमध्ये आणि विविध प्रकारचे स्टॉल इथे लावले गेलेले आहेत आणि आपण पाहत आहात ग्राहक गर्दी करत आहेत विविध प्रकारच्या स्टॉलवरून विविध प्रकारच्या गोष्टी खरेदी करण्यासाठी. चिकू फेस्टिवलची मजा तर चिकू खाण्यामध्येच आहे. आपण आता बघूया चिकू पार्लरमध्ये काय काय आपल्याला भेटतंय ते. इथे आपण बघू शकतो चिकू काजू रोल आहे, चिकू स्वीट्स आहेत, चिकू ज्यूस आहे, चिकू चिप्स आहे. असेच विविध प्रकारचे चिकूतनी बनवलेले आयटम्स आपल्याला इथे खायला आणि बघायला मिळू शकतात. चिकू फेस्टिवलमध्ये इथे आपण बघू शकता की सेल्फी पॉइंट बनवला गेलेला आहे आणि लोक सेल्फी घेऊन सेल्फीचा आनंद लुटत आहेत. पर्यटकांचे व्ह्यूज आपण घेऊयात. आपल्यासोबत आहे काही पर्यटक, चला त्यांना विचारूया त्यांचा चिकू.
जयेश पांचाळ.
अच्छा, जयेश पांचाळजी, त्यांना विचारूया त्यांचा एक्सपिरियन्स कसा आहे.
इकडे येऊन फार चांगलं वाटलं आणि त्याचं मुहूर्त आम्हीच केलेला. मी एक आर्टिस्ट आहे. फर्स्ट टाइम चिकू मीच बनवलेला, 8 फुटीचा चिकू बनवलेला.
हो, अरे वा,
सावे नर्सरी भाई सावे यांनी मला प्रोत्साहन दिलेलं आहे.
खूप छान,
आणि पहिले रामायण झालेला तो आर्टिस्ट मी.
खूप सुंदर.
रामायण, सागर, महाभारत सब सिरियल का
अरे वा, म्हणून तुम्ही हे, अच्छा आर्टिस्ट आहात म्हणून.
वो आर्टिस्ट. हा.
ओके, Nice nice nice.
हाँ, मेरा कारखाना है.
खूप छान. ओके.
सब शर्ट डिजाइन लगाने का.
Okay okay okay.
picture के शर्ट लगा, जैन धर्म का ज्यादा काम करता हूँ मैं.
Nice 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 sir, thank you so much. आलेलो आहोत अभिरुची वुमेन्स बॅग मध्ये. या ठिकाणी आपल्याला बघायला भेटतील खूप सुंदर सुंदर बॅग्स. चला तर मग आपण यांना यांचा रिस्पॉन्स विचारूया कसा आहे ते. नमस्कार मॅडम.
नमस्कार.
तुम्ही किती वर्षापासून इथे स्टॉल लावताय?
आमचं हे चौथं वर्ष आहे. आम्ही 4 वर्षापासून इकडे स्टॉल लावतो.
आणि कसं वाटतंय तुम्हाला, पर्यटकांचा रिस्पॉन्स कसा आहे?
खूप चांगला आहे. म्हणजे 4 वर्षाचा एक्सपिरियन्स आहे आमचा. खूप छान, खूप लांबून लांबून लोक येतात बरीचशी आणि खूप छान रिस्पॉन्स आहे.
आणि खरेदी करून जातात तुमच्याकडून. खूप सुंदर. तुमचं कुठे दुकान वगैरे आहे का?
नाही, आमचं आम्ही असे फेस्टिवल मध्येच लावतो आणि अशा बल्कमध्ये ऑर्डर वगैरे घेतो. या आम्ही घरी वगैरे शिवतो पिशव्या वगैरे.
ओ नाईस. ह्या घरी शिवलेल्या आहेत?
हो, या घरी शिवलेल्या आहेत या सगळ्या, या वगैरे सगळ्या पिशव्या आणि ह्याच्या ऑर्डर वगैरे घेतो आणि आम्ही इकडचेच, बोर्डीचेच आहोत.
अच्छा, local Bordi.
लोकलच आहेत, हो.
Okay, thank you so much. Let's ask them how was the experience on Chiku Festival.
So we had come to Chiku Festival on the second day. My daughters were performing today in the Navrasa group. They performed the Natrang dance. And the Chiku Festival was entirely a very fresh weekend that we had. And all the stalls are very yummy. We tasted a few food, especially the pastries were very good. And of course, the dance was outstanding. We enjoyed this weekend away from work.
That's so nice. Nice, nice, nice. Happy that you enjoyed.
Yeah. Thank you.
2 दिवसाचा हा चिकू फेस्टिवल म्हणजे शनिवार आणि रविवार या 2 दिवसाचा चिकू फेस्टिवल आज समाप्त होत आहे. आणि आपण या ठिकाणी पाहू शकता, पर्यटकांची भन्नाट गर्दी इथे जमलेली आहे. पर्यटकांनी चिकू फेस्टिवल खूप एन्जॉय केला, त्याचप्रमाणे त्यांनी जेवणाचाही सुंदर आस्वाद घेतलेला आहे. इथेच आपण हा कार्यक्रम समाप्त करत आहोत. पुन्हा भेटूया पुढच्या चिकू फेस्टिवलला. तोपर्यंत बाय बाय.
तो सिर्फ वन किक ग्रोइन पे. ओके, चलो, हैंड्स अप, नी किक आगे, 1 and then 2, 1 2 1 2 1 2. आवाज नहीं आ रहा है, जोर से. 1 2 1 2 1 2 1 2.